ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. शिरोली यात्रेनिमित्त आयोजित बैलगाडी शर्यतीवेळी तुफान राडा, दोघे गंभीर जखमी. पुलाची शिरोली ग्रामपंचायत व यात्रा कमिटीच्या वतीनं आयोजित केलेल्या बैलगाडी शर्यतीत गाडी मालकाला मारहाण करत मोठा राडा झालेला पाहायला मिळाला. ही घटना सोमवारी वीटभट्टी माळावर पिराजवळ घडली.
यावेळी तेथे असलेल्या अन्य शर्यत शौकीनांनी व ग्रामस्थांनी कदम यांच्याच गाडीचा प्रथम क्रमांक आला आहे, त्यांनाच बक्षीस द्यावे अशी जोरदार मागणी केली. या गदारोळात मनोज पाटील यांनी गाडी चालक आनंदराव सूर्यवंशी, हरिपूर सांगली व सुदर्शन कदम यांच्याबरोबर वाद घालण्यास सुरुवात केली. यावेळी मनोज पाटील व अन्य दोघांनी लोखंडी रॉड व काठीने डोक्यात मारहाण करून सुदर्शन बापू कदम व त्यांचा भाऊ अमर बापू कदम यांना गंभीर जखमी केलं. या मारहाणीत अमर कदम याला सुमारे अठरा टाके बसले आहेत, तर सुदर्शन खोत याच्या डोक्यात खोलवर जखम झाली आहे. या दोघा भावांच्यावर सध्या कोल्हापुरातील सरकारी दवाखान्यात उपचार सुरू आहेत. तसेच सूर्यवंशी यांच्या टेम्पोवर दगडफेक करून तसेच दुचाकी गाड्यांचे मोठे नुकसान करण्यात आलं आहे. शिरोली एमआयडीसी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील गायकवाड बंदोबस्तासाठी उपस्थित होते. त्यांच्या समोरच हा राडा झाल्यामुळे कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्नही निर्माण झाला आहे. या घटनेमुळे गावात तणावाचे वातावरण निर्माण झालं आहे. महानकार्य न्यूजसाठी विद्याधर कांबळे, पुलाची शिरोली.